बातमी आहे बेल्हे येथून. गुळंजवाडी, गुंजाळवाडी, रानमळा, तांबेवाडी, साकोरी गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. या पावसाने रस्त्यांना ओढ्याचे स्वरूप आले होते, तर उभ्या पिकात पाणी साचल्याने बळीराजा हताश झाला आहे. रविवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास पाऊस सुरू झाला होता. या पावसाने ओढ्या नाल्यांना पूर आला असून पिकांमध्येही मोठ्या प्रमाणात पाणी शिरले आहे. शेताला तर तळ्याचे स्वरूप आले आहे. यामुळे शेतकऱ्यांनी पेरलेले सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, वटाणा या पिकांमध्ये पाणी साचले आहे. पिकाला धोका निर्माण झाला आहे. बेल्हे बसस्थानकाजवळील ओढ्याला पूर आल्याने काही काळासाठी वाहतूक देखील ठप्प झाली होती. रामदास सांगळे, आपलाआवाज, जुन्नर.
जुन्नर येथील बेल्हे रानमळा हद्दीत ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्या कारणाने येथील रस्त्यांना ओढ्या नद्यांचे स्वरूप प्राप्त झाले आहे. माझ्या पाठीमागं पाहिले तर हा बेल्हे रानमळा हद्दीतील रस्ता हा एकदम मोठ्या प्रमाणात वाहत आहे. तसेच येथील सोयाबीन असेल, बाजरी असेल, शेतकऱ्यांच्या <clears throat> गायांचा चारा असेल, याचा अतोनात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. लवकरात लवकर शासन दरबारी याची दखल घेऊन आम्हाला नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.